साहेबांबद्दल जर बोलणं झालं तर त्यांचं जे योगदान आहे आमच्यासाठी ते असं आहे की जेवढ्या गर्दीत आपण त्यांचे जे उपकार आहेत ते सुद्धा फेडले नाही जाणार, असं त्यांचं योगदान आहे. दिवस रात्र जे त्यांनी मेहनत करून आपल्यासाठी एवढं काय काय केलं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही तर खूपच आभार आहे. आणि यांची जी जयंती आहे ती आम्ही प्रत्येक वर्षी एवढ्या आतुरतेने वाट बघत असतो की हा दिवस एवढा स्पेशल आम्ही बनवू आणि त्याच्यासाठी आम्ही दिवस रात्र झटत असतो आणि काम करत असतो. या तुम्हाला दाखवतो मी आमची जयंती.
आज उगवला समतेचा दिसदारी, समतेचा दिसदारी. आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या.
सर्वात प्रथम सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज इथे प्रत्येक वर्षी आज कमीत कमी 25 ते 30 वर्ष झाले कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगरमध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आजचा हा जो कार्यक्रम इथे जयंतीचा उत्सवाचा कार्यक्रम जो पार पाडला जातो, त्या कार्यक्रमामध्ये मुंबई क्रमांक 22 आणि 37 मधले कमीत कमी हजारो लोक, त्याच्यामध्ये महिला असतात, मुलं असतात, माणसं असतात सगळ्या. आणि असंच नाही आहे, एक विशेष अशी बाब आहे इथे की ह्या मिरवणुकीमध्ये सर्व धर्मीयाचं, असंच नाही की हा बौद्धांचा म्हणजे फक्त बौद्धांचा सण आहे असंतला नाही आहे, हा पूर्ण भारतीयांचा सण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. ती जयंती साजरा करण्यासाठी इथे आमच्या इथे इस्माईल पण असतो, आमच्या इथे गणेश पण असतो, आमच्या इथे जोसेफ पण असतो. सगळ्या जातीचे लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले असतात.
शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.